अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेले आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की मी माझ्या घराचं मुख्यद्वार जसं आहे की आपल्याला माहिती आहे की दिवाळी आलेली आहे आणि दिवाळीत सगळ्यात महत्त्वाचं आपल्याकडे लक्ष्मी आगमन होतं आणि लक्ष्मी ज्या दाराने आपल्या घरात येते ते दार का सुंदर न दिसावं, त्यासाठी आपण आपल्या त्या दाराला कशा पद्धतीने सुसज्जित करू शकतो, कुठल्या कुठल्या प्रकारे आपण त्याला सजवू शकतो, सोप्या आणि साध्या पद्धतीने तुम्ही कसं त्याला सुंदर दाखवू शकता किंवा कसं त्याला सुंदर असं करू शकता की ज्याच्याने समोरच्याला खरंच तिथं यायची खूप इच्छा होईल. तर त्यासाठी तुम्हाला अगदी थोड्या छोट्या मोठ्या गोष्टी करायच्या आहे, तुमच्या घरातल्याच गोष्टी घेऊन तुम्हाला ते नक्की करायच्या आहे. तर मी कसं काय केलेलं आहे मला हे तुम्हाला ह्या छोट्याशा आजच्या व्हिडिओमध्ये दाखवायचं होतं, म्हणून मी आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी पटकिनी घेऊन आले होते. तर मला अजून पूजा मांडायची आहे. आज आहे धनत्रयोदशी, तर सगळ्यांना धनत्रयोदशीच्या खूप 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 शुभेच्छा. तर चला बघूया कशा प्रकारे मी कालच हे सगळं करून घेतलेलं आहे. कालच सगळी माझी तयारी झाली, पण काल मला अजिबात वेळ मिळाला नाही. सगळं तुम्हाला माहिती आहे, दिवाळी आली की सगळे गोष्ट चालू होते. तर पटापट मी तुम्हाला आता दाखवते की कसं मी माझ्या मुख्यद्वाराला मस्तपैकी सुसज्जित केलेलं आहे. आणि त्याचबरोबर एक खूप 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 मस्त मस्त आणि खूप छान गोष्ट आहे जे मी तुम्हाला दाखवणार आहे पुढच्या येत्या व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की मी दिवाळीसाठी काय काय गोष्टी घेतल्या आहेत आणि कुठली महत्त्वाची गोष्ट मी घेतलेली आहे जी मला खरंच खूप छान वाटते आणि खूप मला त्याच्याने आनंद होतोय. तर चला बघूया कोणती गोष्ट आहे आणि धनतेरसच्या दिवशी मी कोणती गोष्ट घेतलेली आहे आणि काय आहे ह्याचा व्हिडिओ नक्की बघायला विसरू नका. हा व्हिडिओ झाल्यावर सुद्धा तो व्हिडिओ लगेच तुम्हाला येईल, तर तो पण व्हिडिओ लगेच तुम्ही बघू शकता. तर चला आता डेकोरेशन बघूया आपण. आपलं बाहेरचं मुख्यद्वार आपण कशा पद्धतीने सजवलेलं आहे हे बघू शकतो. मुख्यद्वार सजवलेलं आहे, मी स्वतः सजलेली नाही आहे, मला अजिबात तुम्ही माझ्या तोंडाकडे बघू नका. तर जस्ट दिवसभर काम करून करून खूप दमलेली आहे. तर फटाफट मी टिकली लावली, म्हणलं विचार केला, असं आवरलं, बाकी काही कानातले मनातले घातले नाही. म्हणलं चला पटकीने तुमच्यासाठी व्हिडिओ दाखवू, म्हणजे त्याच्यामध्ये मी माझ्या मुख्यद्वाराबद्दल तुम्हाला सांगेल की मी कसं त्याला सजवले. मी सारखं तेच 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 रिपीट करते. चला पटकीने आपण जाऊया आणि बघूया. तर तुम्ही इथं बघू शकता ही माझी एंट्रन्स आहे. इथून समोर म्हणजे गेलं तुम्ही की तिथून राईटमध्ये गेलं की <laughs> म्हणजे समजून घ्या तुम्ही की इथे आपलं घर आहे. आणि अशा पद्धतीने मी मुख्य दरवाजा जो आहे तो खूप सुंदर पद्धतीने सुसज्जित केलेला आहे. मला जसं जमलं, मला जसं झालं त्या पद्धतीने मी त्याला सजवलेलं आहे. तर माझ्याकडे भरपूर फुलांच्या माळा तोरणमाळा होत्या, दोन तोरणमाळा. तुम्हाला ते पिवळ्या आणि लालची जी दिसतीये ती तोरणमाळा माझ्याकडे ऑलरेडी होती, ती थोडीशी शॉर्ट पडली पण स्टील ठीक आहे, त्याला नेक्स्टमध्ये मी वाढवून घेईल. त्यानंतर अजून एक तोरणमाळा तुम्हाला मध्ये दिसत असेल तर ती छोट्या छोट्या ज्या आहे ते लटकन लावलेले आहेत मी. वरती व्हाईट फुलांची माळ, त्यावर वरती तोरण तुम्हाला ते ओम श्री स्वस्तिकच्या वरती जे तोरण आहे ते तोरण तुम्हाला दिसत असेल, ते तोरण आहे कवड्यांचं तोरण. कवड्यांचं तोरण आपल्या दारावर नक्की असावं. कवड्या ज्या आहेत त्या लक्ष्मी मातेला आकर्षित करतात, त्यामुळे ते कवड्यांचं तोरण नक्कीच तुम्ही लावावं. त्यानंतर इथे बघू शकता जे पाईप आहेत जिन्यातले, त्यांना मी इथे जे आहे त्या फ्लावर्सनी असे ते माळांनी त्याला गुंडाळलेलं आहे. ह्या ज्या तुम्हाला जिना दिसत आहेत ते जिना जे आहे ते वापरल्या एवढ्या जात नाही, कारण माझं घर आहे ते 8व्या मजल्यावर असल्यामुळे एवढ्या वरती काही कोणी वापरत नाही, त्यामुळे लिफ्टनेच सगळे जात आहेत. त्यामुळे इकडची एरिया मला खूप व्यवस्थित अशी हे करता आली, डिझाईन करता आली. इथे मला ते दिव्यांच्या माळा लावायच्या होत्या, पण माझ्याकडे पटकिनी जी होती ती मी ती स्टारची माळा लावली आणि हा मस्त आपला ट्रेडिशनल आकाश कंदील जो आहे तो लावला आहे आणि अशा पद्धतीने लावलेला आहे तो कंदील. छोटे छोटे कंदील जे आहेत ते लावायचे होते, पण या स्टारमुळे मी लावले नाही, पण ते सुद्धा आज आता ॲड करेल थोड्या वेळाने. आणि ह्या पद्धतीने तुम्ही बघू शकता जेवढा भाग आहे तेवढाच मी इकडच्या पुढे, मग बाकीच्यांचे घरं थोडंसं लांब आहे, घर जेवढं काही दुसऱ्यांचे घरं थोडे लांब आहेत तरी पण ते छान दिसतं, मस्त दिसलं, मला खूप सुंदर वाटलं. अशा पद्धतीने मी डोर जे आहे ते खूप सुंदर सुसज्जित केलेलं आहे. आणि खाली मग तुम्ही बघू शकता मी पणत्या लावलेल्या आहेत. अशा पद्धतीने काय होतं, रंगबिरंगी खूप दिवाळी हा कसा कलर्सचा, त्याचबरोबर रंगांचा आणि त्याचबरोबर तुम्हाला सांगते लाईटचा, म्हणजेच दिव्यांचा सण आहे, त्यामुळे खूप सुंदर दिसतं जेव्हा आपण अशी काहीतरी गोष्ट करतो. त्यामुळे मला खूप आवडलं हे. असं मी काही केलं नाही आहे, हे सगळ्या माळा घरात उपलब्ध होत्या, त्यांचा फक्त वापर केला आहे आणि बाकी काहीच केलेलं नाही आहे. खूप साध्या सोप्या पद्धतीने मी जी ही म्हणजे डेकोरेशन आहे ह्यामध्ये कुठल्याही प्रकारचा खर्च केलेला नाही आहे, कोणतीही गोष्ट अशी खर्चून आणलेली नाही आहे. खाली फक्त उंबऱ्याला एक छोटीशी ती स्टिकरवाली पट्टी असते, उंबऱ्यावर नाही, उंबऱ्याच्या खाली लावली आहे, ती मी दाखवायची विसरले, ती दाखवेल नंतर कधीतरी, तर ती खाली लावलेली आहे आणि साईडला दोन पावलं आहेत. पण अजून एक गोष्ट जी आहे ती मी उंबऱ्यावर लावण्यासाठी आणली आहे, ती मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तुम्हाला कळलंच असेल असं आता एवढं बोलले म्हणल्यावर. तर चला मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवेल की मी धनतेरसच्या निमित्ताने काय काय शॉपिंग केली आहे आणि त्याचबरोबर महत्त्वाची गोष्ट जी आहे ती काय आणली आहे. तर चला बघूया. कसं वाटलं तुम्हाला? खूप मस्त झालं. मला तरी माझ्या समाधानासाठी छान झालं. ह्यापेक्षाही सुंदर तुम्ही करत असाल नक्कीच, मला माहिती आहे ह्याच्यापेक्षाही सुंदर तुम्ही नक्कीच करत असाल. ज्याच्याकडे जशी जागा असते त्याप्रमाणे तो तिथे करू शकतो. अजून ह्यामध्ये ॲडिशनल गोष्ट अशी येणार आहे, उद्या ती मे बी ॲड होऊ शकते. ह्यामध्ये झाडं ॲड होणार आहेत. जी झाडं मी ऑलरेडी तिथे आहे ते थोडेसे कमी, म्हणजे ते वाळून गेले होते, तर त्याच्या जागेवर नवीन झाडं येतील, तर ते झाडं त्यामध्ये ॲड होतील. तर परत काही जर का चेंज झाला, झाडं वगैरे ॲड केल्यावर जास्ती काही नाही, पण थोडासा दाराच्या समोर तुळस आणि झाडं वगैरे मला ठेवायची होती, तर ते झाल्यावर नक्कीच ती गोष्ट करू शकतो. तर आता कसं आहे, दारासमोर तुळस मी दोनदा ठेवून बघितली, पण तुळस तिथे राहत नाही, कारण तिथे ऊन पडत नाही आणि त्याच्यामुळे तुळस ती जळून जाते किंवा खराब होऊन जाते, जे आपण काय म्हणतो. त्यामुळे गॅलरीत माझ्या भरपूर तुळस आहे, आपोआप माझ्या गॅलरीत तुळस येतात, त्यामुळे मला गरजच पडत नाही. तर कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ नक्कीच मला कळवा. त्याचबरोबर तुम्हाला अजून काय बघायला आवडेल, अजून कोणत्या वस्तू तुम्हाला जाणून घ्यायच्या आहे या दिवाळीच्या दरम्यान नक्कीच मला खाली कमेंटमध्ये विचारू शकता. भेटूया परत एकदा परत छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या, अशीच आपले व्हिडिओ बघत राहा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.